हंडाभर पाण्यासाठी जीवाचा आटापिटा. मेळघाटातील खडीमल गावात पाण्याचे टँकर येताच विहिरीवर सुरू होतो जीवघेणा खेळ. दुष्काळामुळे महाराष्ट्रात ठिकठिकाणी पाणी टंचाई निर्माण झाली आहे. अमरावतीतील मेळघाटात टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू करण्यात आला आहे. मात्र खडीमल गावात पाण्याचे टँकर आल्यावर पाण्यासाठी महिलांना धावधाव करावी लागत आहे. पाण्याचे टँकर विहिरीत रिकामे केल्यानंतर महिलांना विहिरीतून पाणी घ्यावे लागते. हंडाभर पाण्यासाठी ग्रामस्थांना पाण्याचे टँकरची वाट पाहावी लागते. या भीषण परिस्थितीचं वास्तव मांडणारा हा व्हिडिओ पहा. मेळघाटातील खडीमल गावातील नागरिकांना भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागत आहे. टँकर आला की गावकऱ्यांची धावाधाव सुरू होते. टँकरवरच्या पाण्यावरून धक्काबुक्की होते, म्हणून टँकर विहिरीत रिकामा केला जातो. हे पाणी काढण्यासाठी शेकडो हंडे, डबे विहिरीचे तळ गाठतात. तासभर जीवाची बाजी लावून गावकरी पाणी उपसत राहतात. अमरावतीत मेळघाटातील अनेक गावांमध्ये पाण्याच्या एका थेंबासाठी मारामारी करावी लागत आहे. विहिरी, नद्या, तलाव कोरडे पडले आहेत. त्यामुळे भिस्त टँकरच्या पाण्यावर आहे. पहाटेपासूनच गावकरी टँकरची चातकासारखी वाट पाहतात. टँकर येताच एकच धावाधाव होते. हंडा कळशी घेऊन सर्वजण विहिरीवर पोहोचतात आणि विहिरीचा तळ खणून काढण्यासाठी प्रत्येकजण जीवावर उदार होतो. खडीमल गावातील हे भीषण दृश्यच आज समोर आले आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Melghat, Amravati.